CHANDUR BAZAR येथील गोसी टोंपे महाविद्यालयात 2 जानेवारी रोजी लोकविकास संघटनेतर्फे आयोजित महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांचा शेतकऱ्यांना मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी हजेरी लावली. पंजाब डख यांनी हवामानावर वर्तविलेले भविष्यात शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे व हितकारी असल्याने भविष्यात त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार असून त्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे फार मोठे नुकसान टळू शकते. या हेतूने लोकविकास संघटनेमागील एक वर्षापासून शेतकऱ्यांसाठी त्यांच्या प्रशासकीय अडचणीसाठी प्रशासन व शासनासोबत भांडून त्यांना न्याय मिळवून देत आहे. परंतु शेतकऱ्यावर सतत सुलतानी व अस्मानी संकट येत राहतात. नैसर्गिक संकटासमोर शेतकरी हतबल झाल्यामुळे त्याला हवामान आधारित मार्गदर्शन देण्याकरिता त्याच्या पुढील भविष्यात शेती हा उद्योग फायद्याचा होण्याकरिता लोकविकास संघटनेमार्फत प्रसिद्ध हवामान शास्त्रज्ञ पंजाब डख यांचे मार्गदर्शन शिबिर व शेतकरी संवाद या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये डख यांनी मार्गदर्शन करताना त्यांचा 15 वर्षापासूनचा अभ्यास व अनुभव पणाला लावून 3 एकरात 88 क्विंटल कापूस कसा विकला, सोयाबीन व चण्याचे कोणते वाण पेरावे, जर जूनमध्ये पेरणी झाली नाही तर जुलैच्या कोणत्या तारखेला पेरणी करावी, भरती ओहोटी, पाण्याचा अंदाज व कोणते पीक कोठे आणि कधी घ्यावे, गारांचा पाऊस कुठे जास्त पडतो, हे वर्ष कसे जाईल, शेतकऱ्यांना आपले नुकसान टाळण्यासाठी कोणती खबरदारी घ्यावी, अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी उपस्थित राहून लाभ घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नामदार राज्यमंत्री बच्चू कडू, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून रमेश काळे, प्रमुख अतिथीमध्ये जिल्हा परिषद सदस्य प्रकाश साबळे, तालुका कृषी केंद्र विक्रेता संघ संदीप औतकर, तालुका कृषी अधिकारी दांडेकर, संघटनेचे संस्थापक Gopal Bhalerao, the power of media foundation Amravati कार्यकारिणी सदस्य बादलकुमार डकरे, तालुका कार्यकारिणी अध्यक्ष सुयोग गोरले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गोपाल भालेराव यांनी केले व सूत्रसंचालन मिलिंद तायडे तर आभार प्रदर्शन चेतन चुनडे. संघटनेतर्फे कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता रमण लंगोटे, कमलेश धाडसे, राम काबरा, विक्रम देशमुख, इब्बू सौदागर इत्यादी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रमाची फलश्रुती म्हणून अनेक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी व शेतकऱ्यांची गरज ओळखून हा कार्यक्रम घेतला. याबद्दल लोकविकास संघटना व लोकविकास संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार मानले व समाधानाचा तसेच विश्वासाचा नातं कायम ठेवत कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.